हॅलो फ्रेंड, तर आत्ता 11 वाजले ना हो. तर मिस्टर आत्ताच आलेले आहे आणि पिल्लू कशी खेळती त्यांच्यासोबत.
चला.
पिल्लू कोण आहे? ए पिल्लू, पप्पा आहे.
तुड्या.
झोपेली होती ती, आत्ताच उठली नेमकी, तुम्ही आले आणि ती उठली. पिल्लू कोण आहे? पप्पा आहे ना? आहे ना पिल्लू? तेव्हा कशी हसती तुमसोबत.
पुरकी वाजती.
मग पुरक्या वाजी ती ती तेव्हा. दुखणं मागायचे आम्हाला, दुखणं. हा आहे ना पिल्लू, दुखणं मागायचे आम्हाला. तर आलेले आहे ते पण. आणि परत पाऊस पण सुरू व्हायला बसला का हो, लवकर जायला परत मागं. लवकरच आले ते, कारण आता पाऊस येतोय 2-3 दिवस सारखा पाऊस चालू आहे.
कधी होतच नाही असं, पण यंदा कसं काय झालं?
त्याच्यामुळं
पण 9 मला आठवत नाही पाऊस दिवस झाला.
सार रोजचा पाऊस येतोय. नाही तर पहिलं पानकाळ्यातच पाऊस पडायचा, आता कसं रोज येतोय, हिवाळा पानकाळा कधी पण पाऊस येतोय. बालू फोन पाहत आहे. <laughs> त्याचं चालत गेम पाहतो कधी कधी, त्याला सुट्ट्या लागलेल्या आहे ना.
गेला नाही का गावाला?
गावाला काय एक दिवस आले जाऊन ती बाबाच्या गावाला. काय पिल्लू, पिल्लू जायचंय आपल्याला भूर, भूर जायचं. हं? हा <laughs> हा हा. तर आता मिस्टर आणि बालू बसले जेवण करायला. आणि नेमकं आज भाऊ कामावरती गेला आहे, त्याला शनिवारची सुट्टी राहती, त्यामुळे तो काही घरी नाही थांबला. मग बालूला सुट्टीच आहे आता, मग काय बालू बसलाय मिस्टरांसोबत. बालू काय लागले हो सांगा काकांना वाढायला, सांगशील ना? <laughs> झाले मस्तपैकी तिला टॉप घातलाय आणि स्कर्ट घातलाय. तर तिच्या मामाने घेतलेला आहे तिला हा ड्रेस दिवाळीला. तिला कसं फ्रॉकी भरपूर होते ना, मग तो म्हणे कसे कपडे घ्यायचे, म्हणलं तुझ्या पसंतीने बघ. मग मामाने आणले आहे तिच्या मस्तपैकी स्कर्ट घातलाय आणि लाल टॉप. किती मकडती आहे ती. पिलू कोणी घेतले कपडे? मामाने घेतले ना? हा मामाने घेतले. तेव्हा कशी हसती. <laughs> मग स्कर्ट आणि टॉप घेतलाय तिला, छान आहे ना, मस्त आहे. आता मी आवरते माझ्यावाला. तर भाऊला भाऊबीज ओवाळल्यानंतर भाऊनी साडी घेतलेली आहे, म्हणजे आम्हाला एवढ्यांना पण साड्या घेतल्या आहे तिने. आणि पिल्लूला पण ड्रेस घातला आहे. पिल्लू खेळते ना, चल पिल्लू चला जायचं. गंध पुसून टाकलं तू तर, गंध पुसून टाकलंय. हा मामा गेले कामावर नेमका.
असं ए बारे बंद कर ना जरासं.
हॅलो फ्रेंड, तर आता माझं आवरून झालंय आणि मी पण आवरलंच आहे. तर चला चाललोय आता आम्ही पिंपरीला. तर पिल्लूला, पिल्लू
ते टोपी पिशवीत घालशील.
ए ए दिदे,
चला आता आपल्याला जायचं भूर, चला.
टोपी पिशवीत घाला.
हा हा, तर आवरले आता चाललोय.
चप्पल घातली की ते पडलं पाय पुढे.
पाऊस नाही आला म्हणजे बरं होईल. पाऊस नाही येणार ना हो?
तर आता ताईन त्यांच्या घरी आलोय, म्हणजे मोठ्या नंदीन त्यांच्या घरी, ताईन त्यांची तर. आणि मोठ्या ताईन तिने घेतलं तिला.
काय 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 नाही ना.
ते ताईन तिने बघितलं नव्हतं का हो? हे मोठ्या ताईन तिने बघितलं नव्हतं तिला.
हसती लई हसती, हसरा चेहरा आहे हसरा चेहरा आहे
लय हसती ती, लय हसरी ती, लय हसती.
कोण आहे का बाई?
हसरा.
कोण आहे?
स्कर्ट वर धरलंय तिने. खाली सोड पिलू.
सोड सोड सोड
खाली सोड, खाली सोड.
सोड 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 सोड.
चांगलीच हसती बाई ती.
पण हाय का ओळख तरी लागते का तिला?
अजून बाबाला करमा ना तिच्यावर.
ओळख पण लागत नाही तिला, पाहिले ना हसती.
क्वा क्वा गो बाई. हो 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 क्वा क्वा.
तुमच्या शिवण्यासारखीच आहे ना.
हा, त्यांच्या पण ते नातीचं नाव
चांगली.
आईले
शिवण्या आहे का?
तिचं नाव आईले आहे.
आईले सानवी.
हा.
सानवी सानवी.
हा हा, झोपेल होती ती, झोपेतून उठली.
सानू शानू शानू आहे शानू आमची.
हसायचं काम.
एवढं चिटकून
माझी शानू लय हुशार आहे, लय हुशार आहे. शानू आहे का तू? शिवन्या आहे.
हा.
शिवन्या आहे तू?
शिवन्या, हर्षदा.
हो बाय, हो म्हणती.
मग मस्त भाकरी लावती बाई ती.
शिवन्या आहे. तू शिवन्या आहे. शिवन्या आहे बाई. हम्म? शिवन्या. हा
बोलता येतं का?
हा, स्माईल देती तेवढी, स्माईल देती फक्त तेवढी.
हा हा. का ग शिवन्या हा?
काय?
पुढल्या वेळी चांगले पळण.
काय काय बाई, काय ग बाई, काय ग बाई.
हा.
हो हो हो.
कसं हसत आहे ते.
मला सर्दी होईल, नको.
हा, वातावरण तसंच आहे ना, वातावरण पण तसं आहे
निघायचं आता.
काय जायचं घरी तुया?
पावसाचं. हम्म.
तुया घरी जायचं?
ये आले ती सोबत बोलायला लगेच हसायला लागली.
तिकडे जायचं? इकडं काल आलती? काल आलती इकडं?
हा, काय म्हणते नाही का?
दहीवड्याला काल आलती?
तिला गरम गरम होत आहे ना ड्रेसनी.
काल आलती तू? काल आलती ग?
धर धर.
हो, एवढे पैसे नका मग याच्यामुळे आणली ना मी, आणून पस्तावा केला
का ग जाऊ दे, जाऊ दे,
हा ना.
हो.
काय करू पाहू नाही बाया. घे.
पैसे काल द्यात तिला.
पैसे पाय कसे धरून बसलं दोन्ही हातात तेव्हा.
मग कसं गच्ची गटे बापा.
मग पाहिले का?
तिकडं पाय ना पैसे.
पैसे देऊन टाक.
कशी पकडती
देऊन टाक ते आजीचे पैसे.
पाहिला का दोन्ही हातात दोन घेतले.
पाहती कोणी कोण दिले.
त्या पाहिलं का?
पिल्लू काय पैसे पकडले तू?
हा, आमची आई अशी याच्यात घालते.
देऊन टाक.
तोंडात नाही घालू.